सादर करीत आहे सावित्री फुले ग स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले न... या ज्ञान ना ज्ञान मिळाले कधी ना ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जाती मधी या दुबळ्या जाती मधी फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले ग फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ओड ज्ञानाची वाढली शाळा पोरींची काढली ओढ ज्ञानाची वाढली शाळा पोरींची काढली तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले मुलेग तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग या महान क्रांती मुळे समतेचे नाते जुळे या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे ही उंच पताका अजून गगनी फुले ग ही उंच पताका अजून गगनी झुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले खुले ग